नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण घोडेगाव म्हैस बाजार बघतोय. समोरील म्हशी बघत आहात. शेतकरी मित्रांनो, आपण हरिभाऊ वैरागर यांची दावण बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, यांच्या दावणीला प्रत्येक हप्त्याला बारा ते चौदा म्हशी विक्रीसाठी कंटिन्यू असतात. मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजार हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा मुरा म्हशीचा बाजार असून राज्यापर राज्यातील लांब लांबून शेतकरी म्हशी खरेदी करण्यासाठी येत असतात. मित्रांनो, हरिशेठ वैरागर हे घोडेगावचे प्रसिद्ध म्हैस व्यापारी असून यांच्याकडे प्रत्येक हप्त्याला बारा ते चौदा म्हशी कंटिन्यू विक्रीसाठी असतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर हरिशेठ वैरागर यांना नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपली फुल गॅरंटी असेल. हरिभाऊ तुम्हाला एकदम गॅरंटेड क्वालिटीची प्युअर जातीवंत मुरा म्हैस तुम्हाला खरेदी करून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजेच तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घोडेगावचा म्हैस बाजारमध्ये हरिभाऊ वैरागर यांचा नवीन म्हशीचा लॉट येत आहे. शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे बारा म्हशी बाजारात विक्रीसाठी असणार आहे. तर तुम्हाला जर एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर शुक्रवारी येऊ शकता. आपल्या हरिभाऊ वैरागर यांना येण्याआधी एकदा नक्की कॉल करा. मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला पन्नास हजारापासून तर लाख दीड लाखापर्यंत एकदम ओरिजिनल मुरा शिंगडी बांगडी एकदम क्वालिटीची म्हैस तुम्हाला त्यांच्याकडे मिळून जाईल. मित्रांनो, तुम्हाला पाच म्हशी लागो, दहा म्हशी लागो, ते एकदम खात्रीशीर म्हशी तुम्हाला देतील. म्हशीमध्ये जर काही प्रकारची जरी काही फॉल्ट आला तर ते म्हैस रिप्लेससुद्धा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, घोडेगाव म्हैस बाजार हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा मुरा म्हशीचा बाजार म्हणून ओळखला जातो. शेतकरी मित्रांनो, या बाजारात लाखो करोडोची उलाढाल होत असते. त्याचप्रकारे मोठ्या संख्येने या बाजारात म्हशी विक्रीसाठी येत असतात. मित्रांनो, या ठिकाणी खूप प्रकारचे व्यापारी, दलाल, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला माणसं भेटतील. पण मित्रांनो, तुम्हाला जर एकदम खात्रीशीर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीमध्ये जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर हरिभाऊ यांना नक्की कॉल करा आणि यांच्याकडून म्हशी खरेदी करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हरिभाऊ हे सर्व शेतकऱ्यांची राहण्याची खाण्याची संपूर्ण सोय करणार आहेत. तर कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता यांच्याकडून खात्रीशीर म्हशी खरेदी करा. मित्रांनो, आपला दिवस शुभ जावो. धन्यवाद.